Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आज आम्ही आत्ता या क्षणी चाय पितोय. पण वाजले 11:30. एवढा लेट होतो ना आमचा नाश्ता. का हो एवढा लेट होतो आपला? कारण का तू लेट उठते. मी उठते लेट, तुम्ही तर उठा ना लवकर आणि तुम्ही तुमचं करा. तर चला आता मी चालली आहे माझं म्हणजे त्या दिवशी साडी घेतलेली ते अजून आणली नाही आहे आणि त्याचं पीस म्हणजे ब्लाऊज शिवायला जाते. आमच्या इथे जवळपासच आहे दुकान, तर म्हणजे जाऊन येते. आणि माझे मिस्टर आहे ना, त्यांचे मित्रांनी फणस आणून दिले. तर आता 2 दिवसानंतर आम्हाला हा कापायचा आहे. त्या मॅडम गेली आंघोळीला आणि आता ती कधी येईल बाहेर, सर्व वाट बघतात त्या आतुरतेने ती कधी येते बाहेर. कारण ही आंघोळीला गेली ना तर तिला 1 तास तरी लागतो आणि मिस्टरांना जायचं बाथरूमला, ते वाट बघतात तिची. तर चला मी जाऊन येते. बाजार पण घेऊन आली आणि ब्लाऊज पण शिवायला टाकला. आणि मी तिथे ब्लाऊज शिवायला टाकते, ते गावी गेलेले, ते आता पुढच्या महिन्यात येणार. मग त्यांच्याच बाजूचं एक आहे दुकान, म्हणजे तिथे पण ब्लाऊजच शिवतो. मग तिथे मी ब्लाऊज शिवायला टाकलं आणि मग नंतर पण मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. इथे टॅमॅटो घेऊन आली आहे, इथे खूप खूप दिवसानंतर केली घेऊन आली आहे, कोबी घेऊन आली आहे परवासाठी. आणि हे गाजर कसं मी कापून ठेवते, तर ते मला कापून ठेवायचे आहे. लसूण 80 रुपये पाव, लसूण लय महाग झाले. परत उद्या आहे गुरुवार आणि उद्यासाठी आणले मिनी गवार आणि हे अंडे घेऊन आले. तर चला ले बघा, ही इथे बसली आहे. ही एक माझी साधी सिंपल पोरगी, तिला तर काय पडलेले नसते. आणि मी इथे बसली आहे. मेन गोष्ट मटण झालंय आता बनवून माझं आणि वाजले दुपारचे 3:15 आणि आता आम्ही जेवायला घेतोय. तर चला आता मी दाखवते मटण मी कसं केलं. मटण रेडी, हे बघा.
तुम्ही काय टाकलं?
आमच्याकडे आहे जेवणाला मटण कढी.
जेवून झालं, नेत्राचं पण झालं जेवून. नेत्राचा आता अभ्यास आहे ना, म्हणून नेत्रा पटपटपट जेवलं नेत्राने, नाही तर नेत्रावर तेच केलं असतं. आता तिचे पप्पा करतात ते. तर यांना एवढा टाइम लागतो ना जेवायला की घड्याळ पण नाही बघणार आहे की हा आता 3 वाजून गेले, फटाफट जेवायला पाहिजे. माझ्या मिस्टरांचं जेवण झालंय आणि आता मी इथे नुकती बसलेली होती मोबाईल घेऊन आणि नेत्री तारीफ करणार आहे. ऐका, मी आता त्यांच्याकडे कॅमेरा म्हणजे मोबाईलचा कॅमेरा त्यांच्याकडे फिरवते.
जेवण खूप सुंदर होतं, आवडलं. पोटाची साईज पण वाढली आहे, बटन फुटायला आलाय बरोबर.
<laughs>
आता कामावर जायचं आहे, पण जाऊ की नको जाऊ की जाऊ की नको जाऊ असं विचार.
जा जा, काम काम हा महत्वाचा आहे बाबा. चला आता बाकीची कामं करूया मस्त पटापट पटापट. कंटाळा येतो जेवल्यावर मला कामं करा, म्हणून जेवायच्या आधी जमेल तेवढं काम करते. आज मार्केटला जाऊन आली, त्यामुळे माझा अर्धा वेळ तिथेच गेला. तर चला आता कामच करत होते आणि तितक्यात मिस्टर म्हणजे मित्र आला आणि मग ते सकाळी आलेले होते, फणस देऊन गेले आणि आता आले तर हे शिंपल्या बोललेले देणार करून, तर आता शिंपल्या घेऊन आले. म्हणाले लवकर शिजून घ्या ते, नाही तर खराब होतील करून. तर मी दाखवते शिंपल्या कशा आहेत ते, गावावरनच आल्या आहेत.
आता उद्या तू काय करणार आहे? हे का बघ.
ते गावचे शिंपल्या. तर आता मी हे शिजवायला पाहिजे लवकरच्या लवकर. ते म्हणाले घेते पाण्याने, म्हणजे शिजवत घेते पटापट. शिंपल्या मी शिजायला ठेवल्या, आता शिजून असे उघडायला पाहिजे ते, मग समजेल शिजले थोडा वेळ. शिंपल्या मी शिजून घेतल्या आणि शिंपल्या शिजवल्यावर मी काय करते ते तुम्हाला आता दाखवते. मला ही घाण नाही पाहिजे, गोष्ट ही घाण खायची नसते. थोडं असं करते आणि असं दाखवते, अजून एक दाखवते त्याला. असं थोडं सुरीने असं केलं, ही बघा ही घाण आहे, ही घाण काढायची. तेवढं झालंय.
आता हे एवढं बाकी आहे, हे एवढं साफ करून घेते फटाफट. आता शिंपल्या साफ करून झाले. पुरे 1 तास एवढे शिंपले मी साफ करत होते आणि 1 तासानंतर मग मिस्टर आले, मग त्यांच्यासाठी मला चाय बनवायला लागली आणि मग चाय नाश्ता सर्व झालं. पाणीसुद्धा मी भरून घेतलं, कारण संध्याकाळचे वाजले आता, संध्याकाळचं नाही म्हणायला गेलं तर रात्रीचे वाजले आता 8:30 वाजले. तर मी म्हणले चला आता पटापट जेवण करते. आणि आता मी म्हणजे मिस्टर आले तर येताना मच्छीसुद्धा घेऊन आले आणि माझी आली आहे भाची, तर तिला मच्छी खायची होतं. तिने दुपारी तसं खाल्लं मटण, तो मटण सकाळ म्हणजे दुपारचं मटण होतं ना ते सर्व संपलं, तर मग तिच्यासाठी आणली मच्छी. आणि एका साईडला मी करते आता शिंपल्या. तर सर्वात पहिले मी तेल टाकते. जेवण झालं आहे माझं आणि माझं उद्याचं गुरुवार आहे म्हणजे सर्व भरून घेतलं व्यवस्थित, गॅस पण स्वच्छ करून घेतलं. इथे केलं आहे मी शिंपल्यांची चटणी, इथे ते मच्छी फ्राय केली आहे, मच्छीची आमटी केली आहे. किचन पण झालं आहे आवरून, किचन आवरून झालं आहे माझं. भाजी माझी दुपारीच आली आणि मी अजून तुम्हाला दाखवलं नाही तिला, पण आता ते लोक खेळतात आहे हौजी. तर ह्यांना आता जायचं आहे, तर अर्धा एक तासात जातीलच. तर म्हणजे चला आता हे लोक हौजी खेळतात आहे, तेवढंच योगिनी खूप खुश आहे.
चल.
मी बोललेली ना बाबू तुला, तू खेळ, हा डाव आता बस झाला, थांबव.
झाला.
तू हारली ना, हारली ना.
<laughs> हरली रे, बापरे बाप.
हौजीमध्ये योगिनी आमची पहिला जिंकली ना एकदा,
पहिला जिंकली.
आणि सेकंड टाइम दादा जिंकला. आणि तू
हरली, हरतच होती.
देवा आणि ही आहे माझी भाची, तर ही आली खास करून मच्छी खायला.
पैसे रिटर्न.
आणि भाची आहे, तिचे मिस्टर आहे. आणि म्हणायला गेलं तर दोघांचा आहे लव्ह मॅरेज आणि नुकतं लग्न झालंय, 3 महिने झाले लग्नाला. आणि थोडं असंच म्हणजे प्रेमाने लग्न केलंय. तर फोटो बघायचे माझ्या लग्नाचे, तर तिला मी काढून दिले, आता ती बघते लग्नाचे फोटो.
कुठल्याही अँगलनी, वरना, खालना, साईडना, बाजूनी, सरळ, पाटीन माझा पप्पाच छान दिसतो लग्न. आता नाही, आता ती चमक गेली आहे.
आणि आता मी छान दिसते.
कोण बोलला? आता पप्पाची ती चमक माझ्यामध्ये आली आहे.
अरे देवा. तळलेली देऊ?
मला पण तळलेली. ह्या अशी बसली माझी मम्मी, एक हात असा आणि दुसरा हात असा.
तर चला, आता माझे कामं झाले आणि एवढ्या म्हणजे किती 12:30 वाजले, अजून मिस्टर का आले नाही, ते कामासाठी गेले बाहेर. कालसारखंच टाईम होतो आमचा, काल पण तेवढाच झालेला होता टाईम. तर भाची आज माझी गेली नाही घरी, तिचे मिस्टर गेले, तर ती हाय. उद्या आमचा प्लॅन आहे विरारला जायचं, थोडं रेशन कार्डाचं माझं ते थंब करायचं आहे, तर ते उद्याचा वार आहे, तर ती तिथेच नालासोपाऱ्याला राहते. तर ती बोलला, मी बोलली चल माझ्यासोबतच जाऊया. तर उद्या विरारला मी जाईल, मग ती नालासोपाऱ्याला तिच्या घरी पण जायचं आणि तिचं घर मला बघायचं आहे मेन गोष्ट, त्यासाठी मी तिला थांबून ठेवलं आहे. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. प्लीज तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर तुम्ही लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसे वाटले.